शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आज समोर येते आहे. नांदेड, जालना आणि इतर जिल्ह्यांमध्ये पीक विम्यांचं वितरण सुरू झाले आणि पुढील काही दिवसात सोलापूर, कोल्हापूर, लातूर इत्यादी जिल्ह्यांमध्ये देखील वितरण होणार आहे. याआधी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा वितरण तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करून थांबले होते, परंतु आता त्या वाटपाला गती दिली गेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात मिड टर्म पीक विमा क्रेडिट होण्यास सुरुवात झाली आहे. आपण पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. पहा, याचप्रमाणे जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी क्लेम दाखवला होता. या क्लेममध्ये नैसर्गिक आपत्तीनंतर झालेल्या नुकसानीच्या वैयक्तिक दाव्यांचा विमा वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये वाढलेल्या शेतकऱ्यांच्या दाव्यानुसार कमी रक्कम वितरित केली जात असली तरी ही प्रक्रिया लक्षवेधी आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी जी आर निर्गमित केल्याचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. राज्य सरकारनं कृषी आयुक्तालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या केवायसी प्रक्रियेस सुरुवात केली होती आणि त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण तेवीस एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरू होईल. या अद्ययावत यादीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि इतर मोठ्या नुकसानीला सामोरे गेलेल्या जिल्ह्यांचा समावेश आहे. आजवर शेतकऱ्यांचे विमा आणि नुकसान भरपाई देण्यात आले झालेल्या विलंबामुळे चिंता वाढली होती. यावर राज्य शासन आणि केंद्र शासनानं शेतकऱ्यांना तत्पर सेवा देण्यासाठी एकत्रित प्रयत्न सुरू केले आहेत. शेती विमा, नुकसान भरपाई आणि इतर कृषी योजनांसाठी दीर्घकालीन सुधारणा करण्याच्या दिशेनं शासनाचे काही महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा पीक विमा प्राप्त झालाय का? तुमच्या खात्यात किती रक्कम जमा झाली आहे? तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.